Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पांडवकालीन मल्लिकार्जुनेश्वर पूजा महोत्सव निमित्त घोटन येथे कुस्त्याचा जंगी हंगाम संपन्न. महाभारतातील अर्जुनाने ज्या ठिकाणी गोठे बांधून गायाचा सांभाळ केला त्या अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील घोटन येथे आजही मल्लिकार्जुनेश्वर मंदिर मोठ्या थाटात उभे आहे. या मंदिरातील मोठ्या पौराणिक वारसा लाभलेला आहे. महाराष्ट्रातील नामवंत पैलवान निर्माण करण्यासाठी मोठी परंपरा या गावाला लाभलेली आहे. पैलवानांचे माहेरघर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात घोटन हे गाव प्रसिद्ध आहे. पैलवानाच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आजही या गावात अनेक घरात पैलवान निर्माण करण्यासाठी गावचे ज्येष्ठ वस्ताद पैलवान दामू अण्णा घुगे यांचा सिंहाचा वाटा आहे. कुस्ती या खेळातील खेळाडू हा देश पातळीवर झळकला पाहिजे हीच दामू अण्णांची संकल्पना आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील नामवंत मल्ल या ठिकाणी येऊन कुस्ती खेळतील, आपले डावपेच दाखवून कुस्त्यांच्या जंगी हंगामात सहभागी होतात. दूरवरून आलेला पैलवान जरी कुस्ती खेळला नाही तरी त्याला परत घरी जाण्यासाठी प्रवास भत्ता दिला जातो. ही गावची खास खासियत आहे. अनेक गावातील महिला खेळाडूही येथे येऊन आपली हजेरी लावतात. येथे प्राचीन काळापासून या मल्लिकार्जुनेश्वर मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी असते. भाविकांच्या नवसाला पावणारा महादेव म्हणून हा मल्लिकार्जुनेश्वर संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. आजही नवसाला पावणारे भाविक श्रावणातील तिसऱ्या सोमवारी दुरड्या भरून या महादेवाला फक्त पेढ्यांच्या महानैवेद्य वाजत गाजत अर्पण करतात. शासनाच्या पुरातत्व खात्याने हे मंदिर ताब्यात घेतले असून तेथे अनेक सुखसोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. पुरातत्व खात्याचे अधिकारी राजेंद्र डगल्स हे येथे स्वतंत्र देखभाल करतात. जर पुजारी गुरव म्हणून रवी शिंदे हे थेट गाभाऱ्यात जाऊन महादेवांची महासेवा करतात. हरिभक्त महादेव महाराज घुगे ही गावातील भाविकांना ज्योतिषशास्त्राचे धडे देऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवतात. हा नामांकित पैलवानांच्या कुस्त्यांचा जंगी हंगाम भरवण्यासाठी ज्येष्ठ पैलवान दामू अण्णा घुगे, संजय मोटकर, संदीपजी मोटकर, सर्जेराव ढाकणे, मुरलीधर थोरे, विठ्ठल मोटकर, शहादे घुगे, नामदेव घुगे, विष्णू घुगे, सचिन घुगे, आदेश घुगे, प्रकाश घुगे, देवीदास घुगे, रेवनाथ भोसले, रणजित घुगे, कुंडलिक घुगे यांनी विशेष परिश्रम घेतले. या गावात वर्षातून 3 वेळा कुस्त्यांचा जंगी हंगाम भरवण्यात येतो. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.